बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर विशाल वारंगुळे. ते वैद्यकीय क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करत आहेत. सुशिक्षित अशा कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांचे वडील शिक्षण क्षेत्रामध्येच असल्यामुळे त्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर सर्वांचेच लक्ष होते. यामुळे डॉक्टर विशाल वारंगुळे हे मन लावून शिकले आणि यशस्वी झाले. मागच्या अनेक दिवसांपासून आष्टी शहर आणि तालुक्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांचे उत्कृष्ट कार्य सुरू आहे. आरोग्य सेवेच्या माध्यमातून त्यांनी समाजसेवा देखील केलेली आहे आणि सध्याही करत आहेत. कोरोना काळामध्येही त्यांनी केलेलं कार्य हे उल्लेखनीय आणि अविस्मरणीय असे आहे. म्हणून या निमित्ताने आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा न्यूज वन महाराष्ट्र वाहिनीवर.
माणसं, माणसांचा स्वभाव, माणसांचे गुणधर्म. मग काहीच माणसं चांगली का असतात, काहींना आपण नावं का ठेवतो, याची उत्तरं ज्यानं त्यानं शोधली पाहिजेत. काही लोक नावं ठेवतात तर काही लोक नाव घेतात. काही माणसं नाव घेण्यासारखी असतात आणि काही माणसांना नाव ठेवलंच पाहिजे. परंतु मला असं वाटतं की जी चुकीची माणसं आहेत त्यांचा विचार करू नये, पण जी माणसं नाव घेण्यासारखी असतात, चांगली असतात, त्यांची मुलाखत घ्यायची असते. आणि मग ही चांगली माणसं कशी असतात, कशी घडतात, त्यांचं जगणं इतरांपेक्षा वेगळं कसं असतं हे आपण पाहिलं पाहिजे. आज मी बोलतोय आष्टी नगरीतील, या शहरातील, या तालुक्यातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व, वैद्यकीय क्षेत्रातलं एक नावाजलेलं नाव डॉक्टर विशाल वारंगुळे साहेब आज आपल्या भेटीला आहेत. सर, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून की जे बालपण तुमचं गेलं एका चांगल्या सुसंस्कृत कुटुंबामध्ये, वडील पेशाने लेक्चरर नाही का, तर काय सांगाल नेमकं की तुमचं बालपणीचं वारंगुळे कुटुंब कसं होतं, एकूण घरामध्ये किती सदस्य, कशी जडणघडण झाली, काय सांगाल नेमकं?
हं, हं. हं, हं. हं. नमस्कार सर. मी आमचं कुटुंब म्हणजे आई, वडील आणि 3 भाऊ. तर 3 दोघे मोठे, मी लहान सगळ्यात. तर माझं लहानपण हे म्हणजे पहिली ते चौथी हा मी गणेश विद्या मंदिर, गुंजाळ मॅडम. गुंजाळ मॅडमचा मी फेवरेट स्टुडंट. Then त्याच्यानंतर पाचवी ते दहावी हे शिवाजी विद्यालय बीड या ठिकाणी झालं. तिथं BT. Bhair sir आमचे मुख्याध्यापक होते. त्यांचा मी फेवरेट स्टुडंट. परत करपे सर होते. NCCसाठी आम्ही खूप अटेंड केलेला आहे.
वगैरे सगळ्या गोष्टीमध्ये. अभ्यास तेवढाच केलेला. त्याच्यानंतर 11वी आणि 12वी हे बंकटस्वामी महाविद्यालयात झालेलं. वडील तिथेच लेक्चरर होते. सगळ्या सरांचं लक्ष माझ्यावरच होतं. त्याच्यामुळं माझा सगळ्यात इंटरेस्ट जास्त होता तो इंजिनिअरिंग साईडला.
वडील हे लेक्चरर नाही का, आणि मग त्याच कॉलेजमध्ये तुम्ही शिकलात सुद्धा.
हं, हं.
वडील जर लेक्चरर असतील तर धाक असतो की चुकीचं वागायचं नाही, नाही का.
धाक होता. हो.
तर मग वडील असल्यामुळे किंवा वडील शिक्षण क्षेत्रामध्ये असल्यामुळे काही म्हणजे वेगळं वळण भेटलं का? म्हणजे काय असं की काय म्हणजे
वेगळं वळण म्हणजे सर काय होतं, सगळ्या सरांचं लक्ष माझ्याकडेच होतं. म्हणजे हा काय करतो, कसा करतो, काय आहे, ह्या अभ्यासात कोणत्या अभ्यासात हुशार आहे, कोणत्या म्हणजे विषयात हुशार आहे, कोणत्या विषयात ढ आहे. मग त्याच्याकडे जास्त त्या त्या सरांचं माझ्याकडं पर्सनली लक्ष राहायचं.
कॉलेज म्हटलं की थोडासा धिंगाणा आला, थोडी मस्ती आली, ती दुनियादारी वेगळी असते नाही का.
धिंगाणा आलाच, मस्ती आली, ती दुनियादारी वेगळीच.
परंतु वडील आणि सगळे तिथले शिक्षक हे आपल्या ओळखीचे असल्यामुळे तुम्हाला काही बंधनं असतील.
हं. हां. मला थोडंच बंधनच होतं.
<laughs>
सगळ्यात कोणत्याही गोष्टी काही खेळायचं जरी जायचं तरी भीती वाटायची, हे सर पाहतील, ते सर पाहतील किंवा कोण रागवेल, हे करेल. पण तसं काही एवढं सरांचं पण हे म्हणजे होत नसायचं की खेळतोय खेळू द्या, तसं काहीच नाही. असं फ्रीली वातावरण होतं.
वा,
आमच्या शिक्षकांचं तसंच होतं आणि वडिलांचं तर पहिल्यापासूनच होतं.
मला असं वाटतं की आपली माणसं आपल्या जवळ पाहिजे.
जवळच पाहिजे.
अगदी वडिलांचं कॉलेज होतं, महाविद्यालय, तिथं चांगलं शिकता आलं. तर एक विचार असं वाटतं की लहानपणापासून आपलं मूल चांगलं घडावं ही आईवडिलांची इच्छा असते, भूमिका असते.
हं. ही आई-वडिलांची इच्छा असते. हं.
तर तुमच्या जडणघडणीमध्ये वडिलांचा रोल आणि आईचा रोल तो सांगा मला.
वडिलांचं म्हणजे सगळ्याच गोष्टीत लक्ष राहायचं, पण असं वडील आता सर्व्हिसला असल्यामुळे त्यांचं त्या मुलं काय करतात, काय नाही याच्याकडे जास्त, पण आईचं कंटिन्युअस लक्ष राहायचं. अक्षरशः आईची इतकी आठवण येते मला, की मला अक्षरशः ताट घेऊन मागं जेवणासाठी ताट घेऊन.
आत्ता आईसाहेब आहेत का?
नाही, 2008 मध्येच आई एक्सपायर झाली.
नाही आहे. आईचं नाव काय तुमच्या?
शांता. आईच्याच नावाने हॉस्पिटल उभं.
वा सर, या आष्टी नगरीमध्ये आईच्या नावाने शांताई हॉस्पिटल आपण उभा केलं आणि खरंच शांत स्वभावाच्या गुणी तुमच्या आई आज या जगात नाही आहेत.
हं. शांत स्वभाव.
काय वाटतंय बोलण्यावर, म्हणजे कसं मिस करता तुम्ही?
सर कुठेही प्रत्येक क्षणी आईची आठवण येते.
लहानपणीच्या आईच्या काय काय आठवणी सांगा सर,
आठवणी भरपूर आहेत सर तशा. तसं शब्दात नाही सर सांगू शकत.
काही प्रसंग सांगा आईचे.
नाही भरपूर म्हणजे माझा मी एकच उदाहरण दिलंय. माझं जेवायला आत्ता मी म्हणजे कॉलेजला असताना डिग्री घेत असताना माझ्या जेवायच्या ताट घेऊन माझ्या मागे हे करायचे. जेव रे बाळा, जेव रे बाळा.
आज सगळं आहे, परंतु आज जेवण पण आहे, पैसा पण आहे, परंतु जेवणाचं ताट मायेनं घेऊन मागे फिरणारी आई नाही आज, नाही का.
जेवण आहे काय तसं आहे. मागे आई नाही.
सर, आई असते तेव्हा वेगळंच असतं आणि ती नसते तेव्हा वेगळंच असतं.
हं. वेगळं.
कारण या जगामध्ये माया करणारी एकमेव व्यक्ती म्हणजे आपली आई असते. सर, तुम्ही मग एक उल्लेख केला की आईची इच्छा होती की डॉक्टर व्हावं.
डॉक्टर व्हायचं.
असं आईला का वाटत होतं बरं की आपल्या मुलांना डॉक्टर व्हावं?
कारण तिन्ही मुलं एकाच फील्डमध्ये, आईला हे नव्हतं. तर आणि मेन म्हणजे आईची आई म्हणजे आमची आजी सतत आजारी असायची. तर त्याच्यामुळं का होईना आईला वाटत होतं आपल्या घरात म्हणजे एखादा मुलगा कोणी डॉक्टर व्हावा, आपली सेवा करावं. त्या उद्देशाने मी डॉक्टर, म्हणजे आईचा उद्देश.
सतत तुमची आजी आजारी पडायच्या, त्यांची आई.
सतत, हां.
मग त्यांना वाटलं असं की आपल्या एका लेकराने डॉक्टर झालं पाहिजे. मला असं वाटतं या जगात तीच माणसं ग्रेट असतात जे आईची इच्छा पूर्ण करतात, नाही का?
डॉक्टर झाला पाहिजे.
सर, बीडमध्ये जे बालपण गेलं, अनेक आठवणी तुमचे मित्र असतील नाही का?
हो, आहेत.
मित्रांबरोबरच आयुष्य कसं होतं नेमकं?
मित्र म्हणजे फ्रीली आणखीनही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत मित्र सर्व. शाळेपासूनचे पण आमचे व्हॉट्सअप ग्रुप आहे सगळे.
तुमचा नाही नाही ग्रुप तर आहेतच, पण तुमचा सगळ्यात आवडता बेस्ट फ्रेंड कोण?
हां. सगळ्यात म्हणजे प्रत्येक याच्यात टप्प्यातले हे म्हणजे एक-एक जणांचे नाव घेतो.
हा, सांगा सांगा.
या पहिली ते चौथीमध्ये अभय घुगे म्हणून होता.
बरं.
तो सध्या औरंगाबादला आहे.
बरं.
दुसरं म्हणजे 5वी ते 10वीच्या पिरियडमध्ये तसे आहेत अनेक, सगळ्यांचे नाव घेणं शक्य नाही.
अनेक अनेक मित्र आहेत, सगळ्यांची नाव घेणं शक्य नाही. बरं. मग एक विचार असं वाटतं की मित्रांबरोबर काय काय खेळायच्यात, कसं होतं ती कंपनी?
माझा सगळ्यात फेवरेट स्पोर्ट होता तो म्हणजे शाळेतला तो हा खो-खो होता.
बरं.
नंतर कॉलेजमध्ये व्हॉलीबॉल खेळायला.
खो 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 आणि व्हॉलीबॉल आवडण्याची कारणं काय होती?
असेच सर, म्हणजे आवड म्हणून.
सर. बरं, मग आता खेळता नाही आता तुम्ही?
खेळतो व्हॉलीबॉलचा मी उलटं सगळ्यांना इथल्या सर्व डॉक्टरांना मी एकत्र घेऊन म्हणतो आपल्यासाठी कोर्ट बनवा व्हॉलीबॉलचा किंवा आमच्या भाऊजींच्या शाळेवर जातो तिथं व्हॉलीबॉल खेळत असतो.
<laughs> अच्छा. म्हणजे व्हॉलीबॉलची आजही आवड आहे.
आजही आवड आहे.
मला असं वाटतं की चुकीच्या गोष्टीची आवड ठेवण्यापेक्षा चांगली आवड ठेवली पाहिजे, ते आपल्याला फायद्याचे असते.
हं. चांगली आवड ठेवली. फायद्याची राहते.
वा, छान. सर, जेव्हा डॉक्टर व्हायचं ठरलं त्यावेळेला म्हणजे तुमचा नंबर लागला असेल नाही का, तर त्यावेळेला आईला काय वाटलं नेमकं?
हं. हं, हं. काही नाही सर, आई आनंद झाला खूप.
वा.
किंवा मुलगा डॉक्टर आता माहीत नव्हतं BHMS काय असतं, BMS काय असतं, MBBS. आईला म्हणजे आमच्या घरात अख्ख्या म्हणजे पूर्ण कुटुंबात कोणालाच माहीत नव्हतं की हे काय आहे ते. मग MBBS as a parallel म्हणून बॅच BHMS असं समजून त्यांनी मला BHMSला मला पण आयडिया नव्हती BHMSची काय.
एक वेळ अशी आली की तुमचा ITसाठी नंबर लागला होता.
IT मग सगळ्यात जास्त PCM ग्रुपला जास्त मार्क आहेत.
अच्छा.
नियर अबाउट 87 असतील सर.
तुम्हाला सुद्धा IT सेक्टरमध्ये काम करायचं होतं, फक्त आईच्या इच्छेमुळे इकडे आला तुम्ही.
करायचं होतं. इच्छा होती कॉम्प्युटरचं, इकडं आलो.
सर, एक वैद्यकीय क्षेत्रामध्ये येत असताना अनेक पर्याय पुढे होते, मग आष्टी शहर का निवडलं?
कारण ते इमोशनल आहे सर थोडंसं.
अच्छा, सर सांगा सर.
आईचं सर्व इथं आहे. त्या साईडला म्हणजे आजोळी म्हणजे वडिलांचं मेन गाव हे आणि आईचं इथून 10 किलोमीटरवर किनी गाव म्हणून आहे.
आईचं म्हणजे तुमचं आजोळ इकडे आहे. आष्टीच. किनी.
हां.
बरं, म्हणजे तुमचं किनी आजोळ आहे.
तर हो, किनी आजोळ.
बरं, मग लहानपणी कधी गेलतो का आजोळाला?
भरपूर वेळा आणखीन सुद्धा जातो.
काय काय नेमकं?
आवड, मामाकडे जाण्यात खूप आवड आहे.
बरं, किनी गावाला आजही जात असतात.
हां.
मग गेल्यानंतर आईच्या काय आठवणी असतात?
आईचे म्हणजे त्यांचे जे आईचे जे फ्रेंड आहेत, म्हणजे ज्या बालपणीचे फ्रेंड आहेत, ते येऊन मला इतक्या कवटाळून आणखीन सुद्धा कवटाळून घेतात आईच्या फ्रेंड.
वा, याचा अर्थ तुमची आई खूप सज्जन, चांगल्या, प्रामाणिक, प्रेमळ नाही का?
खूप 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 हे आईचा स्वभाव म्हणजे इतका हे होता ना, कोणीही येऊ द्या घरी, कुणीही, तर त्यांना जेवण केल्याशिवाय घरी म्हणजे बाहेर जाऊन देत नाही.
मला असं वाटतं डॉक्टर साहेब की तुम्ही आईवर खूप प्रेम करता.
हो.
न्यूज वन महाराष्ट्र चॅनल पाहत असलेल्या महाराष्ट्रातील लाखो कोट्यावधी प्रेक्षकांना मी एवढं सांगू इच्छितो की बाबांनो, जन्म देणाऱ्या आईला कधी विसरू नका.
हं.
डॉक्टर साहेब त्यांच्या आईवर खूप प्रेम करतात. आज त्या नाही आहेत, परंतु न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या वतीने त्यांच्या आईला या ठिकाणी अगदी विनम्र अभिवादन. मला असं वाटतं की आई चांगली असेल, आई प्रेमळ असेल तर लेकरं स्वतःही शिकतात नाही का? सर, वैद्यकीय क्षेत्रामध्ये येऊन आज किती वर्ष झाले आणि या क्षेत्रामध्ये तुमचा अनुभव, तुमचा प्रवास सांगा.
सर, माझं 2009ला कम्प्लिशन झालं BHMSचं आणि 2010पासून मी दवाखाना चालू केला सर इथे शांत हॉस्पिटल म्हणून.
अच्छा,
तर 2010 ते 2024 कंटिन्यू चालूच आहे.
येस.
13-14 वर्ष झाले दवाखान्यात. म्हणजे मी स्वतः पेशंट हे करतो की पेशंट आहे सर, काही गरीब असतात, काही हे असतात, त्यांच्यानुसार त्यांना योग्य सल्ला देणं गरजेचं असतं.
तुमच्या सौभाग्यवती ताई पण डॉक्टर आहेत, त्यांची साथ कशी लागते?
हं. हो. ते 2014 साली माझं लग्न झालं.
बरं,
त्या पण डॉक्टरच आहेत. त्या बीडच्याच आहेत, म्हणजे बीडच्या जवळ आहेर वडगाव म्हणून आहे, तिथल्या आहेत. तर 2014पासनं मला साथ म्हणजे माझा निम्मा भार कमी झाल्यासारखा झाला सर दवाखान्यात.
निश्चितच.
म्हणजे पेशंट त्यांच्यामुळं म्हणजे भरपूर हे झाले, वाढले आणि दोघां डिवाईड झाले की पेशंट पाहण्यात.
दोघेही गुणी आहात, हुशार आहात, चांगली निष्ठेने सेवा करता नाही का?
हां, हां. हो.
आणि आज या आष्टी तालुक्यात तुमचं नाव झालंय की डॉक्टर साहेब चांगले आहेत. सर, कोरोनाच्या काळात देखील तुम्ही खूप चांगलं काम केलं आहे,
सर, कोरोनाच्या काळात म्हणजे आम्ही मोस्टली राष्ट्रवादी डॉक्टर सेलचं तर इथलं तालुका अध्यक्षपदाचा म्हणजे दावेदार होतो. पण काही कारणास्तव नाही हे झालं. पण मी तेव्हापासून म्हणजे त्याच्या आदल्या अगोदरपासून मी राष्ट्रवादीचं काम करतो सर.
आजही करता.
हो, आजही करतो.
वा, छान.
तर त्या कोरोनाच्या काळात पहिल्यांदा कुणी येत नव्हतं. डॉक्टरांना काय पेशंटबद्दल हे करायचं आहे त्याची आयडिया नव्हती. तर राष्ट्रवादी डॉक्टर सेलने माझ्यावर जिम्मेदारी दिली होती की फेस शिल्ड सगळ्या डॉक्टरांना. तर मी आष्टी तालुक्यात पूर्ण डॉक्टरांना घरी जाऊन त्यांच्या दवाखान्यात जाऊन फेस शिल्ड वाटप केलं सर.
आत्तापर्यंत या पूर्ण प्रवासामध्ये, या अगदी 2009-10 पासून ते अगदी आता 24 आहे, 14 वर्ष झाले.
हं.
तर या 14 वर्षातले काही आम्हाला अनुभव सांगा, म्हणजे काही
नाही, अनुभव म्हणजे पेशंट, डॉक्टर आणि पेशंटचं रिलेशन.
नाही ते आहेच, पण काही असे प्रसंग सांगा की जे कायम लक्षात राहिले पाहिजे तुमच्या.
हं. विशेष तसं काही नाही, पण मोस्टली मी एकच सांगतो की पेशंटला त्यांचा त्रास कमी करणं हे आपण प्रत्येक डॉक्टरांचं काम आहे.
हो, मला असं वाटतं की शांताई हॉस्पिटलच्या माध्यमातून, या दवाखान्याच्या माध्यमातून तुम्ही प्रत्येक माता भगिनीमध्ये तुमची आई बघता, नाही का?
हां.
आणि आईला काय वाटेल या हिशोबाने तुम्ही सेवा करता.
पेशंट मला तर प्रत्येक म्हणजे आता वयस्कर पेशंट जर आलं तर मला प्रत्येक मुला म्हणजे माझं मुलंच आहे, बाळा मला व्यवस्थित कर, मला ह्याच भावनेतनं मला बघतो.
म्हणजे आईचा
डॉक्टर साहेब म्हणत नाहीत, बाळा माझं मूल.
निश्चितपणे या ठिकाणी आई आजही तुमच्या जिवंत आहेत की ज्यांचे तुम्हाला आशीर्वाद आज तुम्हाला आहेत.
आहे.
कारण आई जाते परंतु आईची दुवा, आईचे आशीर्वाद कायम असतात, नाही का?
राहतात.
तर एक विचार असं वाटतो साहेब की आईवर तुमचं एवढं प्रेम, नाही का, तर आईच्या आठवणी कायम राहिल्या पाहिजेत यासाठी काय करता नेमकं, म्हणजे काय सामाजिक काम करता
हं. नाही, आईची आठवण म्हणजे मी अपंग शाळा आहे ती त्या तिथले सर्व मुलांना मी फ्री ऑफ कॉस्टमध्ये हे करतो. सध्या आणखी नाही, कंटिन्यू चालू आहे. <clears throat> आणि आईच्या वर्षश्राद्धाच्या वेळेस मी अपंग मुलांना वाटप करत असतो. काही त्यांना ज्या गरजेच्या गोष्टी आहेत, तर त्या लागेल ते वाटप करत असतो.
जे काय त्यांना लागेल ते? सर, आत्ताच या ठिकाणी तुमचे चिरंजीव डॉक्टर विशाल वसंतराव वारंगुळे यांची मी मुलाखत घेतली.
हो.
त्यांचे आपण वडील आहात आणि तुम्ही स्वतः एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे.
हो.
तर काय सांगाल नेमकं की आज या मुलाखतीच्या अनुषंगाने एक वडील म्हणून काय वाटतं नेमकं आज?
काही नाही, समाधान आहे.
तुम्ही किती वर्ष सेवा केली? तुम्ही तुमची जी सेवा आहे टीचिंगमध्ये ती किती वर्ष आहे?
हो. 30 वर्ष सेवा केली.
कुठला विषय शिकवायचा?
मी राज्यशास्त्र या विषयाचा प्राध्यापक म्हणून गेली 30 वर्ष काम करतो.
बंकटस्वामी महाविद्यालय बीड या ठिकाणी.
बीड, बंकटस्वामी महाविद्यालय, बीड.
एक विचार असं वाटतं सर की जसं तुम्ही विद्यार्थ्यांना घडवलं तसं मुलांनाही उत्कृष्ट घडवलं, पण कसं घडवलं ते आम्हाला ऐकायचं आता.
हो.
काय केलं नेमकं की एवढे चांगली मुलं घडली तुमची?
शालेय शिक्षण त्यावेळेस चांगल्या प्रकारचं असायचं.
अच्छा.
अलीकडे शिक्षणाचा दर्जा ढासळत गेलेला आहे. त्यामुळे त्या काळात शिक्षण चांगले असल्यामुळं मुलं तयार होत गेली. त्या तिन्ही मुलांनी कधीही कोणत्याही वर्गात फर्स्ट क्लास सोडला नाही. त्यामुळं शिक्षणात ते चांगल्या प्रकारे घेऊ शकले.
डॉक्टर विशाल आणि त्यांच्या सौभाग्यवती दोघेही आज या आष्टी नगरीमध्ये म्हणजे तुमच्या गावामध्ये चांगलं काम करतायत, त्यांचं नाव होतंय. तर एक निश्चितपणे वडील म्हणून एक वेगळी फिलिंग असते, तशी तुमची काय नेमकी आज?
अर्थात माझा व्यवसाय वेगळा आणि त्यांचा व्यवसाय वेगळा आहे. अर्थात त्यांच्या यशस्वीतेमध्ये त्यांचे परिश्रमच महत्त्वाचे आहे. त्यांच्या परिश्रमामुळेच आज त्यांचं नाव आष्टी शहरामध्ये आहे.
मी कल्पना विशाल वारंगुळे. आमचे आष्टी येथे शांताई हॉस्पिटल आहे. आम्ही दोघंही हजबंड वाईफ हॉस्पिटलमध्ये पेशंट पाहतो. तसे अनुभव आम्हाला पेशंटबद्दलचे सगळे चांगलेच आलेले आहेत. कोरोना काळातही असो किंवा असेही आम्ही दोघेही पेशंटला एक सॅटिस्फॅक्टरी ट्रीटमेंट आणि सॅटिस्फॅक्टरी त्यांच्याशी वागतो.
ताई, वैद्यकीय क्षेत्रात तुमचं दोघांचं नाव आहे, खूप चांगलं काम करतायत, हां, म्हणूनच ही मुलाखत आम्ही साहेबांची आयोजित केली. एक विचारावंसं वाटतं की एक अर्धांगिनी, एक पत्नी म्हणून तुमचा त्यांना कसा सपोर्ट असतो ते सांगा.
आमचं तसं पाहिलं तर दोघांचं नातं एक फ्रेंडली आहे. दोघेही एकमेकांचा रिस्पेक्ट करतो आणि दोघांचे तसं पाहिलं तर मतही जरा सेमच आहेत.
ताई, तुम्हाला इथपर्यंत जो तुम्ही प्रवास पूर्ण केला आहे त्यात खास करून तुमचे आई आणि वडील नाही का, तर तुमचं गाव म्हणजे माहेर कुठलं आहे, आई वडील काय काय करायचे आणि कसं तुम्हाला घडवलं त्यांनी?
माझं माहेर म्हटलं तर बीडच्या जवळच आहेरवडगाव म्हणून आहे. माझे वडील दूध संघामध्ये जॉब करत होते आणि सगळ्यात जास्त वाटा म्हटलं माझा इकडं म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट करण्याचा म्हटलं तर माझ्या भावाचा आहे. माझ्या भावाला म्हणजे आम्ही कुटुंबात म्हटलं तर 4 बहिणी, मी सगळ्यात लहान आणि सगळ्यात मोठा भाऊ. 3 बहिणींनी साधं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, जास्त काही जॉब वगैरे करण्याकडे त्यांचा कल नव्हता. माझी इच्छा होती आणि माझी इच्छा पाहून माझ्या भावाने मला म्हणजे तुला जे करायचं आहे त्याच्यात माझा सपोर्ट राहील आणि आईवडिलांचंही तसंच होतं. मग ती आईची छोटी एखादी गोष्ट असो किंवा वडिलांनी असो, सगळ्यांनी मला सपोर्ट करत गेले. तुला शिकायचं आहे तर कुठं काही कमी पडू दिलं नाही त्यांनी. आणि माझ्या भावाने मग तेच माझं BHMSला नंबर वगैरे लागला. नंतरही शिक्षणामध्येही मी होते <laughs> अभ्यासामध्ये, तर त्यांनी पूर्ण मला सपोर्ट केला.
या पूर्ण वाटचालीचं, या सगळ्या प्रवासाचं श्रेय कोणाला देऊ इच्छिता, म्हणजे कोणामुळे घडलं सगळे?
सगळ्यात जास्त म्हटलं तर भाऊ आणि हजबंड, <laughs> कारण इथंही प्रॅक्टिसमध्ये पूर्ण सपोर्ट त्यांचा मला असतो किंवा मला मोटिवेट करतात ते. कोणत्याही गोष्टीमध्ये कधी जर मला थोडंसं कधी असं थोडंसं खच्चीकरण झाल्यासारखं वाटलं तर ते मोटिवेट करतात की होतच असतं, असं चालतच असतं, आपण कधी म्हणजे आपण कर्तव्य पार पाडत राहायचं असतं. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त वाटा वडील, भाऊ आणि हजबंड.
पाहिलं आपण की आई जाते पण आठवण कायम राहते आणि लेकरू जोपर्यंत जिवंत असतं तोपर्यंत आईला ते विसरत नाही.
हं.
अगदी डॉक्टर साहेब म्हणतायत की आजही या ठिकाणी आईची आठवण येते, आईच्या नावानेच हॉस्पिटल काढलं, आईची इच्छा होते म्हणून डॉक्टर झाले.
हं, हॉस्पिटल.
आणि आईचं जे काही वर्षश्राद्ध आहे नाही का, म्हणजे जे काय असेल दरवर्षी, तर त्या दिवशी जे गरजवंत अपंग विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, यांना मदत करणे, त्यांना काही साहित्य वाटणे, मला असं वाटतं की खरंच या ठिकाणी सामाजिक भान आपण जर जपलं तर निश्चितपणे या ठिकाणी लोक आपलं नाव घेतात.
हां. वर्षश्राद्ध दरवर्षी.
सर, मी एवढंच म्हणेल की तुमचं पुढील जे काही प्लॅनिंग असेल, जी काही वाटचाल असेल ती आणखी खूप चांगली हो आणि तुमचं नाव आणखी होत राहू यासाठी न्यूज वन महाराष्ट्र यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी आष्टी शहरातील एक नावाजलेलं व्यक्तिमत्व डॉक्टर विशाल वारंगुळे साहेब यांच्या जीवन कार्यावर टाकलेला प्रकाश प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा न्यूज वन महाराष्ट्र चॅनल. धन्यवाद.